श्रावण मासात भक्तीचा महापूर उसळतोय आणि विलासनगरात भावनिक आणि प्रेरणादायी क्षणाचा साक्षीदार ठरलाय. जय भोले कावड ग्रुपचा वारसा एका आईने आपल्या मुलासाठी जिवंत ठेवलाय. विलासनगरमधील जय भोले कावड ग्रुपचे अध्यक्ष गोलू भाऊ उसरेटे दरवर्षी श्रावण महिन्यात कावड यात्रेत सहभागी होत असतात. मात्र मुलगा नसल्यामुळे यंदा हा वारसा थांबेल का असा प्रश्न निर्माण झाला होता. पण आईने तो वारसा स्वतःच्या खांद्यावर घेतला. महादेवाच्या जयघोषात त्यांनी कावड उचलली आणि यात्रेत सामील झाल्या. ही कावड उत्साहात शहरात दाखल झाली. मार्गात जागोजागी भव्य स्वागत करण्यात आले. शरीर मरते पण नाव जिवंत राहते हा संदेश समाजापुढे गेला. श्रावण मासातील तिसऱ्या सोमवारी शहरातील सर्व कावडी एकत्रितपणे निघाल्या. महादेव भक्तांनी नदीवरून पवित्र जल आणून ते शंकराच्या पिंडीवर अर्पण केले. वातावरणात फक्त हर हर महादेवचा जयघोष आणि भक्तीचा दरवळ होता. श्रद्धा आणि परंपरा टिकवण्याची ताकद केवळ रक्ताच्या नात्यात नाही तर मनाच्या नात्यात असते. विलासनगरातील या कावड यात्रेतून हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. अशा भक्तीमुळे समाजात संस्कार आणि प्रेरणा जिवंत राहतात.